आपण पाहत आहात Action Maharashtra News.
कुणबी समाजाच्या मागण्या मान्य न केल्यास येत्या निवडणुकीत राज्यकर्त्यांना जागा दाखवू. विविध मागण्यांसाठी रोह्यात कुणबी समाज आक्रमक. शंभर टक्के कुणबी समाज बांधवांना जातीचे दाखले मिळावेत, निवेदनाद्वारे मुख्यमंत्र्यांना साकडे. मोर्चाद्वारे मागण्यांचे प्रांताधिकारी यांना दिले निवेदन. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील कुणबी समाज बांधवांनी विविध मागण्यांसाठी भव्य मोर्चा काढून शासनाचे लक्ष वेधले. या मोर्चात हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. कुणबी समाज बांधवांना कुणबी जातीचे दाखले मिळत नाहीत, तसेच यापूर्वी ज्यांना कुणबी दाखले मिळाले नाहीत त्यांची जात पडताळणी होत नाही. सर्व समाज बांधव जन्माने कर्माने कुणबी आहेत. त्यांचा सामाजिक व आर्थिक स्तर मागासलेला असतानाही समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी व नोकरीसाठी जातीचा लाभ होऊ न शकल्यामुळे समाजावर अन्याय होतोय. एकोणीसशे सदुसष्टची जाचक अट रद्द करण्यात यावी व एकोणीसशे नव्वद याची तरतूद करण्यात यावी व ओबीसी दाखले मिळावे. शंभर टक्के कुणबी समाज बांधवांना जातीचे दाखले मिळावेत अशी प्रमुख मागणी निवेदनाद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Maharaj Ganpati गणाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टविधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी क्षत्रिय कुलावंतश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी! पाहिजे. हे जर झाले नाही तर कुणबी आता स्वस्त बसणार नाही, रडणार नसून आता लढणार आहेत. आता आम्ही शांत आहोत, परंतु नंतर आम्ही शांत बसणार नाही. कारण माझ्यासारख्या विद्यार्थिनीला M B B S, U P S C, N C S C हे आम्ही कधी होणार? आम्हाला दाखले देण्याची जबाबदारी ही आता शासन आणि राज्यकर्त्यांची राहील. कोण बोलतोय भेट मिळणार नाही? भेटल्याशिवाय जाणार नाही. अभिनय तो आमचे वडील, आजोबा, पणजोबा हे अशिक्षित होते. त्यांना त्यांच्या मुलाची जन्मतारीख ठाऊक नव्हती. मग शाळेमध्ये जात कोणती लावणार? त्यांच्या अज्ञानामुळे शिक्षकांनी त्यांच्या मुलांची जात हिंदू मराठा आणि जन्मतारीख ही एक जून लावली.
आम्ही जन्माने आणि कर्माने कुणबी आहोत याचा आम्हाला अभिमान आहे.
का मागण्या आमच्या मान्य केल्या नाहीत तर ह्या संपूर्ण रायगडमध्ये आणि नव्हे तर ह्या सात तालुक्यामध्ये हा कुणबी हा मोठ्या प्रमाणात आहे आणि तो जर जागा झाला तर इथलं शासन आणि इथले राज्यकर्ते यांना दखल घ्यावी लागेल. नसेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याची प्रचिती नि- निश्चित कुणबी दाखवतील, याची नोंद सगळ्यांनी घ्यावी, एवढंच मी या निमित्ताने सांगेन.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.